नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना कोकणी पद्धतीत नारळाची कापं बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे दोन मी नारळ घेतलेले आहेत. वेलची आणि जायफळची पावडर आहे, याच्यामध्ये साखर टाकलेली आहे थोडी, आणि ही मी साखर घेतलेली आहे. जे ही साखर एवढी घेते एवढी घालणार नाही, कारण ह्याचं चून जेवढा होईल तेवढीच साखर घालणार आहे मी. आता मी नारळ फोडून घेते, नंतर किसून घेते. हे बघा, हे आता मी किसून घेते आणि एकदम अलगद किसायचं, कारण यातला आतला काळा भाग नाही घ्यायचा, वरचा वरचाच व्हाईट असं ना ते घ्यायचं, मग कापा चांगली बनतात. आमच्या कोकणात हा पदार्थ का नेहमी बनवला जातो असा. हे बघा, असं बारीक बारीक घ्यायचं, जसं जास्त फास्ट नाही हे करायचं. हे बघा, हे दोन नारळाचं एवढा चून झालेलं आहे. आता मी याचं माप घेते. हे बघा, ही नारळाची करटी घेतलेली आहे मी. हे बघा, याच्यामध्ये ना काळा भाग काय घ्यायचा नाही, कुठेतरी असलं तर काढून टाकायचं. हे बघा, आता हे ना असं दाबून भरून घ्यायचं. हे बघा असं, कारण आपल्याला साखर घालायची आहे ना, तेवढ्या मापातच घालायची साखर, कारण ह्याचं ना परफेक्ट मेजर ठेवायचं, कारण ना हे जर जास्त साखर झाली ना तर ते ओ ना कापा आहेत ना ती ओली होतील. हे बघा असं. आता हे मी असं काढून घेते. हे बघा, जेवढी वाटी असेल तेवढी साखर घालायची आणि दाबून भरायचं असं. हे बघा, आता ही साखर पण मी ही तर दोन वाटी खोबरं आहे ना, मग दोन वाटी साखर घेणार आहे मी, जास्त नाही. हे बघा, ही एक वाटी झाली. हे बघा, हे दोन वाटी, दोन वाटी साखर, दोन वाटी नारळाचं चून आहे. हे सगळं काढून घ्यायचं आपण. आता ह्याच्यामध्ये मी ही वेलची पावडर टाकते. हे बघा, वेलची पावडर टाकली आहे. हे बघा, आता हे ना मी हाताने सगळं एकजीव करून घेणार आहे. हे बघा, गाईचं तूप टाकलेलं आहे मी. ह्याच्या गाईचं तूप टाकायचं किंवा तेल टाकायचं, तुमच्याकडे जे असेल ना ते तुम्ही टाकू शकता. हे बघा, तूप गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे घालते खोबरं आणि साखर. किती भारी कापा होतात बघा तुम्ही अशी बनवून. आमच्याकडे कोकणात असं बनवलं जातो, म्हणून आम्ही आता असं बनवतो आणि म्हणून मी तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे. आमच्याकडे याला कापच बोलली जातात, नारळाची कापं अशी बोलली जातात. हे बघा, असं ना मंद आचेवर ना हलवून हलवून घ्यायचं मस्त सुकेपर्यंत. आता ती साखर आहे ना, आता पाणी सुटेल याला चांगलं, त्याचे पाणी सुकेपर्यंत ना मस्त की हलवून घ्यायचं, नाहीतर मग तुम्ही हलवलात ना तर लागून जाईल, ते कडक होईल. कारण साखर वितळायला पाहिजे, चांगलं खोबरं शिजायला पाहिजे.
हे बघा, तुम्ही व्हाईटसुद्धा बनवू शकता. मी पण ह्याच्यामध्ये ना हळद टाकणार आहे थोडीशी, कारण आता पावसाचे दिवस, आता थंडीचे दिवस आहेत ना, मग खोबऱ्यात थोडीशी हळद टाकायची, चांगली असते. हे बघा, नाही तर व्हाईट पण बनवली जाते, पिवळी पण बनवली जातात, म्हणून मी आज पिवळी बनवते. हे बघा, असं चांगलं घट्ट असं सुकवून घ्यायचं. बघा किती सुकलंय, मगाशी किती पाणी होतं ना. हे बघा, हे सुकवून घ्यायचं कडक चांगलं. लई तरी कडक नाही करायचं, आपल्या वड्या बनवायचे आहेत ना म्हणून. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे ताट घेतलेलं आहे मी. आता ह्या ताटावर मला पा-, कापं बनवायची आहे ती, आणि हे खोबरेल तेल आहे. आणि शक्यतो ना खोबरेल तेलच लावा तुम्ही, कारण खोबऱ्याच्या वड्या आहेत ना म्हणून खोबरेल तेल लावायचं खाली. हे बघा, हा आमच्या कोकणातला पदार्थ आहे म्हणून मी तुम्हाला शेअर करूया. बघा तुम्ही पण बनवा अशा. हे बघा, हे तेल लावलेलं आहे मी खोबरे. हे बघा, आता हे तयार झालेलं आहे. आता हे मी ताटावर काढून घेते. हे बघा, हे ताटावर मी असे काढून घेते, कारण ह्याच्यावर मला वड्या बनवायच्या आहेत ना म्हणून. आणि गरम असतो, जरा थंड झाल्यानंतरच मग ह्याचे कापून घ्यायचं, आपण सगळं काढून घ्यायचं. हे बघा, आता ह्याच्या वड्या करायच्यात ना आपल्याला. हे आता गरम आहे म्हणून आपण असं हे काविलत्यांना असं गोल करून घेऊया. हे बघा, असे मी हे काविलत्यान थापून घेतले. हे बघा, हाताने थापलेलं नाही, बघा असे थापून काविलत्यान, कारण गरम आहे ना म्हणून मी काविलत्याने थापलेले आहे. बघा किती मस्त झालेली आहे नारळाची कापा. आता मी यांचे वड्या पाडणार आहे, पण जरा थंड झाले ना थोडे वेळ की वड्या पाडते, कारण आता गरम आहे मग ती चिकटेल ना सुरीला, म्हणून थोड्या वेळाने पाडते. कारण हे बघा आता कडक झाले आहे बघा किती मस्त. आणि याचं मापच परफेक्ट घ्यायचं, कारण माप जर साखर कमी घेतली तर खोबरा जास्त घेतलं तरी पण ते बनणार नाही. साखर तेवढी असेल ना तेवढंच खोबरा घ्यायचं आणि ते बनवायचे. हे बघा, हे आता मी असे कापून घेते. तुम्हाला जेवढ्या आकाराचे पाहिजेत ना तेवढं तुम्ही कापू शकता. आमच्याकडे ना कोकणात ना केळीच्या पान घेतात आणि पानावर थापतात. आता आपल्या इकडे कुठे केळीचं पान आहे, केळीच्या पानात केलं जातात या. याचं पाणीसुद्धा पियत नाही आमच्याकडे कोकणात ना. नारळाची कापं बनवायची असेल ना तर तो पाणी ना जोपर्यंत नारळाची कापं होत नाही ना तोपर्यंत पाणी देत नाही कोणाला, अशी ते आमच्याकडे प्रथा आहे तशी. हे बघा, तुम्हाला जेवढ्या आकाराचे पाहिजे ना तसे तुम्ही कापू शकता. हे बघा, मी आता आणि आता लगेच काढणार नाही मी, ह्या थोड्या वेळाने काढते सुकले की तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असे साईडच्या आधी काढून घ्यायचे आणि हे बघा असे ठेवून द्यायचे, म्हणजे ते अजून सुकतील. बघा मस्त कडक झालेत आणि एक आणि त्याचे ना हे प्रमाण चांगलं झालं ना की मस्त येतात. हे बघा, हे बघा किती मस्त झालेले आहे. अशा पद्धतीने हे सगळे मी काढून घेते, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा नारळाची कापं बघा कशी झाली तयार आणि बघा किती मस्त कडक झाली आहेत आणि साईज बघा कशी, बघा किती मस्त आहे. अशी तुम्ही बनवा, सोपी पद्धत आहे, फक्त माप व्यवस्थित ठेवायचा मग व्यवस्थित होतात ते. हे बघा किती मस्त झालेत बघा. तुम्हाला जर व्हाईट बनवायचे तर तुम्ही हळद टाकू नका, मी हळद टाकलेली आहे, कारण हळद टाकूनच केली जातात गावाला पण, अशी पण बनवतात आणि व्हाईट पण बनवतात. हे बघा नारळाची कापं तयार झालेली आहेत. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा
आणि सबस्क्राईब करा.
अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवा, एक नंबर होतात. आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.